बातमीपत्रात पुन्हा आपलं स्वागत. मी तात्यासाहेब मोरे. आता पाहूया सविस्तर वृत्त. पारंपरिक गीतांच्या तालावर शरीराबरोबरच मनानंही धरलेला फेर, प्रोत्साहनासाठी हजारो टाळ्यांचा गजर आणि नेहमीच्या रामरगाड्यातून बाहेर पडून मनसोक्तपणे उपभोगलेला आनंद, अशा वातावरणात आजचा दिवस जिल्ह्यातील हजारो महिलांनी अनुभवला. निमित्त होतं पारंपरिक लोककला स्पर्धेचं. धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेनं आयोजित केलेल्या स्पर्धेला हजारो महिलांनी गर्दी करून महाराष्ट्राच्या लोककलेला उजाळा दिला. तब्बल 15,000 महिलांच्या मांदियाळीतून आज दिवसभर रंगलेल्या या स्पर्धेमुळं महाराष्ट्राच्या गौरवशाली लोककलेला आणि स्त्रियांच्या कलाविष्काराला बहार आला. सौ अनुराधा देशपांडे यांच्या हस्ते भागीरथी महिला संस्थेच्या वेबसाईटचं उद्घाटन करण्यात आलं. झिम्मा फुगडी स्पर्धेच्या निमित्तानं जिल्ह्यातील हजारो महिला एकत्र येतात, तसंच या निमित्तानं पारंपरिक खेळांचं प्रचार आणि प्रसार होतो. या खेळाचं जतन व्हावं या उद्देशानं झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असल्याचं भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्ष अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. Channel बीच्या थेट प्रक्षेपणाद्वारे लाखो दर्शकांनी झिम्मा फुगडीचा आनंद घर बसल्या घेतला. चूल आणि मूल किंवा नोकरी व्यवसायाच्या चक्रात अडकलेल्या महिलांना एक दिवस तरी आनंदानं जगता यावं, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा, तसंच खेळातून शरीराचा सर्वांगसुंदर व्यायाम व्हावा आणि महाराष्ट्राची लोककला जिवंत राहावी यासाठी धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षी पारंपरिक लोककला स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. प्रत्येक वर्षी या स्पर्धेचा प्रतिसाद वाढतो आहे. यंदा तर सुमारे 15,000 महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन उच्चांकी गर्दी केली. आज सकाळी 8 वाजल्यापासून मार्केट यार्ड जवळील रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलकडं महिलांच्या झुंडीच्या झुंडी येत होत्या. नटून थटून, केसात गजरा माळून, कोल्हापुरी साज, नथ, बिंदी अशा आभूषणांनी सजून नऊवारी साडीत आलेल्या महिलांनी रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलचा परिसर गजबजून गेला होता. स्पर्धास्थळी रेखाटलेली रांगोळी लक्षवेधी होती. सकाळी 11च्या सुमारास या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. अनुराधा देशपांडे, मधुरिमाराजे छत्रपती, माजी खासदार निवेदिता माने, सरलाताई पाटील, अश्विनी दानिगोंड, तारामती मत्तिवडे, डॉक्टर सौ सरोज शिंदे, सौ मंजिरी कपडेकर, उत्कर्षा पाटील, सुमंगला पै, सुवर्णा गांधी, ॲडव्होकेट सरिता भोसले, कविता घाटगे, डॉक्टर सौ रेश्मा पवार, वैष्णवी पाटील, अनुराधा भोसले, राजश्री दिदी, नुपूर रावळ, संयोगिता पाटील, छाया जाधव, मनीषा पाटील, नगरसेविका सविता भालकर, सीमा कदम, रुपाराणी निकम, अर्चना पवार, जयश्री जाधव, मनीषा कुंभार, उमा इंगळे, गोकुळच्या संचालिका श्रीमती जयश्री पाटील चुयेकर, मंगलताई महाडिक, सौ ग्रीष्मा महाडिक, सोनाली महाडिक, जिल्हा परिषद सदस्या शौमिका महाडिक आणि भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून या स्पर्धेला प्रारंभ झाला.
यावेळी बोलताना सौ अरुंधती महाडिक यांनी स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद दिल्याबद्दल महिलांना धन्यवाद दिले. महिलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि पारंपरिक खेळांचं जतन व्हावं या उद्देशानं महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं असल्याचं सौ महाडिक यांनी सांगितलं.
उद्घाटन करून कोल्हापूर जिल्ह्यातली प्रत्येक स्त्री ही ॲनिमिया मुक्त व्हावी ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर या सगळ्या महिलांचं ब्लड चेकअप कॅम्प्स घेतले जाणार आहे. ह्याच्यातनं ज्या महिला ॲनेमिक आहेत त्यांच्यासाठी औषध उपचार दिलेले जाणार आहे. मुलींचं शिक्षण ह्याच्यासाठी जे काय भागीरथी महिला संस्था, धनंजय महाडिक युवा शक्ती यांच्या माध्यमातून शक्य आहे तेवढं आम्ही करणार आहोत. कारण का जेव्हा मी युवा शक्ती चालू केली तेव्हा युवा शक्तीचा पहिला उपक्रम होता की गोरगरीब मुलांना, जे शिक्षणापासून वंचित आहे अशा मुलांना वह्या देऊन किंवा गणवेश देऊन त्यांना शाळेपर्यंत आणून पोहोचवणं.
कोल्हापूर प्लास्टिकमुक्त करण्यासाठी भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात कापडी बॅगा बनवून त्या वितरित केल्या जातात, असंही सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. सौ अनुराधा देशपांडे यांनी नोकरीनिमित्त आम्ही राज्यातील 27 जिल्ह्यात राहिलो. या सर्वच ठिकाणी गरबा नृत्य प्रकार खेळला जात होता, पण कोल्हापुरात मात्र निराळच दृश्य दिसलं. आपल्या पारंपरिक खेळांचं जतन इथं केलं जातंय. भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्ष अरुंधती महाडिक यांनी ही परंपरा जोपासली आहे असं सांगून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. गेल्या 6-7 वर्षांपासून भागीरथी महिला संस्था आणि अरुंधती महाडिक यांनी महाझिम्मा फुगडीचं सातत्यानं आयोजन केलं. या उपक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली पाहिजे असे गौरवोद्गार मधुरिमा राजे छत्रपती यांनी काढले. अरुंधती महाडिक या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक सबलीकरणाचं काम करत आहेत. झिम्मा फुगडी हे पारंपरिक खेळ आहेत, ते आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत. अशा उपक्रमांचं आयोजन सातत्यानं केल्याबद्दल सौ महाडिक यांचं डॉक्टर सरोज शिंदे यांनी कौतुक केलं. यावेळी भागीरथी महिला संस्थेच्या www.bhagirathi-sanstha.com या वेबसाईटचं उद्घाटन सौ अनुराधा देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच पाऊल खुणा लोकसंस्कृतीच्या या पुस्तकाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या ठिकाणी खासदार धनंजय महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक यांनी भेट दिली. अनेक स्पर्धकांशी संवाद साधून त्यांना प्रोत्साहन दिलं. परीक्षक राजू राऊत यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर स्पर्धेला प्रारंभ झाला. स्पर्धास्थळी 10 विभागात स्पर्धा सुरू झाल्या आणि महिलांच्या उत्साहाला उधाण आलं. झिम्मा फुगडी, काटवटकाणा, उखाणे, छुईफुई, घागर घुमवणे, सूप नाचवणे अशा विविध पारंपरिक लोककला आणि खेळांमध्ये महिला वर्ग दंग झाला. प्रेक्षक महिलांकडून मिळणारा टाळ्यांचा प्रतिसाद, संगीताची धून आणि पारंपरिक गीतं अशा वातावरणात स्पर्धेला रंग भरला. कोल्हापुरी फेटे, भगव्या टोप्या परिधान करून आलेल्या आणि आपल्या सादरीकरणातून समाज प्रबोधनात्मक संदेश देणाऱ्या पारंपरिक लोककलांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
रात ग झाली रात, माझ्या जिम्म्याला झाली रात ग झाली रात, अंबाबाईच्या देवळात ग.
या पुढचा संघ 96 नंबर.
स्पर्धेदरम्यान खासदार धनंजय महाडिक यांनी भेट देऊन स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. तर झी टॉकीज प्रस्तुत जाऊ द्यांना बाळासाहेब या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी कोल्हापुरात आलेल्या संगीतकार अजय अतुल, लेखक दिग्दर्शक आणि नायक गिरीश कुलकर्णी, गीतकार उमेश कुलकर्णी यांच्या टीमचं महाझिम्मा फुगडी मंचावर आगमन झालं. उपस्थित महिलांनी यावेळी जल्लोष केला. अजय अतुल यांनी स्पर्धकांच्या मागणीवरून सैराटमधील झिंग झिंग झिंगाट हे गीत सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. तसंच पारंपरिक झिम्मा फुगडी खेळाचं आयोजन केल्याबद्दल सौ अरुंधती महाडिक यांचं कौतुकही केलं. या टीमनं महिलांचा उत्साह द्विगुणित केला.
अगौरत होते धडधड लाली गालावर आली, अंगात भरलंय वार, ही प्रीतीची बाधा झाली. आता धीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आन उडतय बुंगाट, पडतय चिंगाट, रंगात आलं या, झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. धन्यवाद.
स्पर्धेतील प्रत्येक प्रकारामध्ये हजारोंच्या संख्येनं महिलांनी सहभाग घेऊनही ही स्पर्धा नेटक्या संयोजनामुळं शिस्तबद्धरित्या आणि अपूर्व उत्साहात जल्लोषात पार पडली. अशा प्रकारचा उपक्रम आयोजित करून महिलांना आनंददायी आणि चैतन्यानं भारलेला एक दिवस अनुभवण्याचं समाधान दिल्याबद्दल भागीरथी महिला संस्था आणि महाडिक कुटुंबियांबद्दल अनेक महिलांनी गौरवोद्गार काढले.
माझं नाव लता, सौ लता सुधाकर केसरे. ही झिम्मा फुगडी आजपर्यंत फक्त मी ऐकतच आलेले होते आणि पाहण्याची अशी खूप इच्छा होती आणि आता आज मी पहिल्यांदाच ह्या झिम्मा फुगडीमध्ये भाग घेण्यासाठी आले. इथे आल्यानंतर हे सगळं पाहून खूप आनंद झाला. भागीरथी महिला संस्थेने म्हणजे हे एक स्टेज म्हणा वाटलंच तर खूपच महिलांसाठी योग्य असं आहे आणि इथं हे सगळं अरेंजमेंट वगैरे इतक्या जणांचं बघून वगैरे खूपच आनंद झाला.
मी सलोनी आप्पासो पुजारी, राहणार रेंदाळ, आता तरी पण हुपरीत राहतोय मी. मला इथं महिलांच्या ह्याच्यात नाही तर धनंजय महाडिक वहिनीने माझ्या कलागुणांना वाव दिला. दुसरी गोष्ट म्हणजे मी जरा निराधार होतो. निराधार असून सुद्धा मला ह्यात नाही तर एक 6 वर्ष मी फक्त बघून बघून जायत होतो. मला काही ह्याची अपेक्षा नव्हती की बाबा माझा नंबर येईल आणि मी नंबरासाठी खेळायचं ते, असं काही नव्हतं. मी काम करून करून थकलेले होते. मला अतिशय म्हणजे असं दुःख वाटत होतं. आणि जरी मला महाडिक वहिनीनं हा खेळ आणि हे कार्यक्रम उपक्रम राबवल्याबद्दल मला त्यातनं वाव मिळाला. मी त्यातनं नाहीतरी असं सुदृढ झालो. मला यायला तिथं नाहीतर थोडासा वाव मिळाल्यामुळं मला थोडंसं हे वाटलं की मी इथं येऊन नाही तर थोडं सक्षम झालो.
कविता प्रकाश शिंदे, मी राहते कोल्हापूरमध्ये कनेरकर नगर. आम्ही या भागीरथी संस्थेत हे सहभागी असून आम्ही इथं भागीरथीला सभासद पण झालेलो आहे. भागीरथीला सभासद पण झालेलो आहे. वहिनीने एवढा मोठा मंच उपलब्ध करून दिला आम्हाला. हजारो लोक आम्हाला बघतात. आमचे तो शरीराचं आणि आरोग्य पण एक प्रकारचं चांगलं राहतं. आणि असंच आम्ही प्रत्येक वर्षी नंबर येऊ अगर न येऊ, आम्ही असंच प्रतिसाद देणार आणि कार्यक्रमामध्ये भाग घेणार.
माझं नाव अस्मा आझम शेख आणि मी शाहूपुरीत राहते आणि गेली 4 वर्ष झालं मी या कार्यक्रमात सहभाग होते. आणि हा कार्यक्रम म्हणजे अरुंधती महाडिक मॅडमनी ठेवलेला एक स्त्रियांसाठी मोठं व्यासपीठ आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो की हा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि मी त्यांना thank you म्हणते की त्यांनी स्त्रियांसाठी एवढा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मी दरवर्षी या कार्यक्रमात भाग घेते. आणि झिम्मा फुगडी म्हणजे आता आम्ही गल्लीपुरतं हे खेळत होतो, पण आता एवढं मोठं व्यासपीठ मिळाल्यामुळं दरवर्षी आम्ही या कार्यक्रमाला इथं येऊन उपस्थित राहून सगळे खेळ खेळतो. आणि माझं असं मत आहे की हे खेळ म्हणजे आरोग्यासाठी एकदम उत्तम आहेत आणि ते सगळ्यांनी खेळावेत आणि सगळ्यांनी दरवर्षी असाच जास्तीत जास्त सहभाग घ्यावा.
विवेक नांगरे, मी राहणार वडणगे. इथे कार्यक्रम अरुंधती महाडिक यांनी ठेवून खूप मोठा सगळ्यांना आधार दिलेला आहे. या कार्यक्रमामुळे आम्हाला शरीराचा व्यायाम तसेच अंगातील कला सगळ्यांना दाखवून देण्यासाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामुळे सर्व महिला एकत्रित होतात, त्यांचे अंगातील कला त्या इथे दाखवतात, त्यामुळे सर्वांना आनंद वाटतो. आणि तसेच इथे जमलेल्या महिला ज्या त्यांची वेशभूषा वेगवेगळी असते, ती पाहून महिलांना खूप मोठा आनंद होतो.
मी राहणार प्रयाग चिखली येथे आहे. मला इथं आल्यानंतर खूप आनंद वाटतो आणि वहिनींनी इथं हे संस्था खोलून दिल्याबद्दल बायकांना इथं भरपूर काही शिकायला मिळते. त्याबद्दल मी वहिनींची आणि खासदार साहेबांची शतशः आभारी आहे. धन्यवाद.
आम्हाला या गाण्याचा छंद लागलेला आहे. वहिनीने आमच्यासाठी महिलांसाठी चांगलं ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतोय. वर्षातनं एक दिवस आम्हाला आनंदात घालावा असं वाटतोय, हेच माझी इच्छा आहे.
कसबेकर, राहणार उत्तरेश्वर पेठ. इथं दरवर्षी येते मी.
आमचा ग्रुप आणि आम्ही भागीरथी महिलातर्फे इथं चांगली सोय केलेली आहे आम्ही आणि ह्यामुळे आरोग्य महिलांचं चांगले राहते आणि आम्ही अशीच इच्छा करतो की ह्याच्यापेक्षा जास्त आणि जास्त महिलांचा सहभाग व्हावा, एवढीच माझी इच्छा आहे आणि धनंजय साहेबांना माझा धन्यवाद.
रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलमध्ये या स्पर्धेसाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला सहज सेवा ट्रस्ट या अन्नछत्र राबवणाऱ्या सेवाभावी संस्थेच्या वतीनं मोफत जेवणाचं नियोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे अध्यक्ष सन्मती मिरजे, प्रमोद पाटील यांच्यासह ट्रस्टच्या कार्यकर्त्यांनी झिम्मा फुगडी स्पर्धेसाठी आलेल्या महिलांना भोजन व्यवस्था करून भागीरथी महिला संस्थेच्या उपक्रमाला हातभार लावला.
त्यांनी आम्हाला पाचारण केलं, आम्ही त्यांच्यावर बसलो आणि आम्ही त्यांच्याकडे मनोगत व्यक्त केलं की असं असं आम्ही इथं अन्नक्षेत्र चालू करतो, तर त्या आम्ही दोघांच्या ह्याने करतो. तसंच सेवातर्फे आम्ही हे पहिल्यांदा इथं अन्नक्षेत्र केलं. आम्हाला पण काम करायला भरपूर मजा आली, कारण का ही कला आहे आणि लोकधारा आहे महाराष्ट्राची, ती जोपासायचं काम करत असतात, त्यांना आमचा हातभार लागावा आणि तो आम्ही आता लावायचा थोडासा प्रयत्न केला आणि आम्ही
स्पर्धेसाठी आलेल्या महिलांना भागीरथी महिला संस्थेतर्फे भेटवस्तू प्रदान करण्यात आली. वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, नोंदणीची व्यवस्था, रुग्णवाहिका आणि डॉक्टरांचं पथक तैनात करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी एकूण 5 लाख रुपयांची बक्षिसं जाहीर करण्यात आली होती. याशिवाय स्पर्धेत सहभागी प्रत्येक महिलेला प्रमाणपत्र देण्यात आलं. लहान थोर अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषा आणि साजशृंगार करून विविध खेळांमध्ये दिलखुलासपणे भाग घेतला. अनेक महिलांनी आपल्या खेळातून लेक वाचवा, झाडे लावा, प्रदूषण टाळा असा सामाजिक संदेश दिला. Dwarkadas Shyamkumar, Hero MotoCorp, SM Ghatge and Sons, Unique Automobile, Agarwal Gold and Silver हे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक होते. स्पर्धेचा आनंद घरबसल्या लुटता यावा यासाठी Channel बीच्या वतीनं या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं होतं. त्याचाही लाभ अनेकांनी घरबसल्या घेतला. रात्री उशिरा स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला.